अजित पवारांसाठी इंडिया आघाडीची दारं अजूनही खुली असल्याचे संकेत आज शरद पवारांनी दिलेत. भाजपची साथ सोडून येणाऱ्या प्रत्येकासाठी इंडिया आघाडीची दारं खुली आहेत असं शरद पवारांनी म्हटलंय. शरद पवारांनी एबीपी माझाशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला, त्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं.
जर समजा Ajit Pawar तुमच्यासोबत आले, वेळ पडली तर Uddhav Thackeray यायला तयार झाले तर तुम्ही घेऊ शकता का?
भाजप नको,
भाजप नको, इंडिया आघाडीमध्ये आले तर चालतील.
बाकीच्या सगळ्या आघाडीच्या काही होईल आणि त्याला त्यांना विचार करायला काही नुकसान नाही त्याचं.
बर
आमचं या देशाची सत्ता भाजपच्या हातात राहणं हे देशहिताचं नाही, या निष्कर्षाचे आम्ही सगळे लोक जे इंडिया आघाडीमध्ये आहेत. त्यामुळे ती लाईन जर घेतली कुणी तर त्याला विरोध नाही करणार.
बरं बरं
आमच्या सेनेच्या संबंधीची आस्था होती, सेना आणि B J P हे एकत्र राहणं योग्य नाही अशी आमची धारणा होती आणि ती जर करायची असेल तर काहीतरी स्ट्रॅटेजी केली पाहिजे. आणि म्हणून मी पहिलं जाहीर करून टाकलं की तुमचं सरकार होत असेल तर आम्ही पाठिंबा देतो.
मी बरोबर, मी फक्त परत तुम्हाला हे करतो, म्हणजे त्यावेळेला तुम्ही दोन हजार चौदाला भाजपसोबत जायला तयार होते, बाहेरून पाठिंबा.
या अजिबात नाही, बाहेरून पाठिंबा फक्त सांगितला, दिला नाही.
हा, शिवसेनेला बाजूला काढा, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत येईल.
एक तर अमित शहा यांच्यावरच्या बैठका आमच्या झालेली नाही. हा कुठं आता पार्लमेंटमध्ये भेटलो नाही असं म्हणता येणार नाही, तरी आम्हाला शिवसेनेला बाजूला करून हळूहळू आमच्यावर घ्यायचं, आम्हाला हो ते आज घेतलं आम्ही, यशस्वी झालो.
कुणाला? तुम्हाला.
आज मी आणि Uddhav Thackeray हिंडतो एकत्र, एकत्र भूमिका मांडतो, हेच आम्हाला आवडतं.
मात्र आपण स्वीकारलेल्या राजकीय भूमिकेवर ठाम आहोत असं अजित पवारांनी म्हटलंय. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्रच येणार असा प्रचार केला जातोय, मात्र मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे असं Ajit Pawar म्हणाले. पाहूया.
दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुका होतील, रिझल्ट लागेल, जे जुनं नातं आहे Sharad Pawar आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा एकत्र दिसतील या निवडणुकीनंतर?
दोन हजार सातचं एकदा मतदान होऊ द्या, तोपर्यंत मला ह्या विषयावर काहीच बोलायचं नाही. कारण माझ्या इथं एक वेगळ्या प्रकारचा प्रचार चाललेला आहे. काही लोकांना बुचकळ्यात टाकण्याकरता आम्ही तर पुढे एकत्रच येणार, मग काय, मग तुम्ही आम्हाला नाही नाही मग त्याच्यामुळं त्या संदर्भात माझ्या मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या सहकाऱ्यांना ही माझी लाईन मी स्वीकारलेली आहे.
हा, म्हणूनच माझा प्रश्न.
त्या राजकीय लाईन म्हणजे जी काही भूमिका घेतली त्याच्याशी मी स्टिकअप आहे आणि लोकांनी मला साथ द्यावी, वडीलधाऱ्यांनी मला आशीर्वाद द्यावे, मतदारांनी मला भरभक्कम पाठिंबा द्यावा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.